नेमकी आपली काय भावना आहे?
आता काय पक्षाला वाटलं की बुवा यांना थांबवावं. आता मी मूळचा भा- भारतीय जनता पार्टीचा आहे. ज्यावेळेस पक्षाला पडते दिवस होते तेव्हापासून मी पक्षासोबत आहे. दोन हजार आठला मी पक्षाकडनं उमेदवारी केली होती. त्याच्यानंतर आता दोन हजार अठराला मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर मला दोन हजार बावीसला मी उपमहापौर झालो. तर आता पक्षाने मला द्यायला हवं होतं, पण आता पक्षाची मर्जी आहे. पक्षाने सांगितलं थांबून जा, मी थांबलो. आता शेवटी त्यांनी जे निर्णय घेतला, आता शेवटी तुम्ही मान्य केला.
आपली पुढची भूमिका?
पुढची भूमिका एकच राहील. आता मी निष्ठावंत आहे. ज्यावेळेस पडता काळ होता भाजपाबरोबर होतो, पक्षासोबत होतो, आताही पक्षासोबत आहे आणि पुढे पक्षासोबतच राहील. पुढे आज पक्षाला चांगले दिवस आहे, पुढे भविष्यात चांगले दिवस राहिले किंवा पडते दिवस आले तरी मी पक्षासोबतच राहणार आहे. मी उपरा नाही आहे. जे उपरे आहेत ते पक्षाला चांगले दिवस आहे पक्षात राहतील, भविष्यात पक्षाला वाईट दिवस आले तर पक्ष सोडून जातील. हे उपऱ्यांचं काम आहे, माझं नाही. मी एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंतच राहणार आणि शेवटपर्यंत भारतीय जनता सोबत पार्टीसोबतच राहणार.
आपल्याला काही
नाही, काय आश्वासन नाही दिलं, पण तसं म्हटलं की बुवा ज्यांना उमेदवाऱ्या मिळणार नाही त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी कुठेतरी ऍडजस्ट करू त्यांना, असं ते म्हटलंय. पण ठीक आहे, तीही अपेक्षा नाही. ही अपेक्षा उपऱ्यांना असते, आमच्या निष्ठावंतांना नाही. आमचा पक्ष आहे मूळचा, आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि शेवटपर्यंत राहणार.